वळूयात मुंबई गोवा महामार्गाकडे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. लोणेरे इथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये जाणारे चाकरमनी अडकले आहेत. महामार्गावर सुरू असलेल्या कामामुळे वाहतूक कोंडी झालेली आहे. मागील एक तासापासून कोकणामध्ये जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. दोन्ही मार्गावर वाहने आल्यामुळे महामार्ग जाम झालाय. कोकणामध्ये जाणाऱ्या नागरिकांची संख्या आता वाढू लागलेली आहे, कारण गणेशोत्सव हा 2 दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. चाकरमनी हे कोकणाकडे जायला निघालेले आहेत, मात्र महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरती सुरू असलेल्या कामामुळे ही वाहतूक कोंडी झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजेश, मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक कोंडी झाल्याचं समजतंय, सध्या काय परिस्थिती आहे?
जान्हवी, नक्कीच अवघ्या काही 2 दिवसावर गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि असंख्य मुंबईकर जे आहेत ते आपापल्या गावाला जाण्यासाठी प्रवास सुरू केला आहे. मात्र मुंबई गोवा महामार्गावर लोणेरे या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. सध्याचे हे ताजी दृश्य आपण पाहू शकता. लांबच लांब रांगा, जवळपास 5 ते 6 किलोमीटर पर्यंतच्या या वाहनांच्या रांगा ज्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, कारण गणेश उत्सव 2 दिवसावर येऊन ठेपला आहे आणि मोठ्या पद्धतीने जे मुंबईकर आहेत ते आपापल्या गावात जायला निघालेले आहेत.
जी
महामार्गावर प्रचंड वाहनांच्या रांगा आहेत. त्याचबरोबर रात्री एसटी संपांचा तोडगा निघाल्यानंतर एसटी ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एकंदरीत मुंबई गोवा महामार्गावरची डागडुजी करण्याचं काम पूर्ण झाल्याने रस्ता जो आहे तो प्रवाशांसाठी सुखकर आहे. मात्र ज्या ठिकाणी ब्रिजेस आहेत त्या ठिकाणी जे काम चालू आहे त्यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं समजतंय आहे. या ठिकाणी पोलीस देखील तैनात करण्यात आलेले आहेत.
जी
मात्र पोलिसांची संख्या कमी असल्याने वाहनांची संख्या जास्त आहे, त्यामुळे वाहतूक कोंडीचा फटका जो आहे तो गणेश भक्ताला या ठिकाणी बसताना दिसत आहे. जान्हवी.
जी अगदीच अगदीच धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.